आप देख रहे हैं Tuljapurnama News.
योजनेची तुम्ही माहिती सांगितली, ती नेमकी योजना काय आहे?
आज राष्ट्रीय शेतकरी दिवस आहे, किसान दिन म्हणतात आणि या दिवशी शेतकऱ्याच्या हिताच्या अनुषंगाने एक महत्त्वाचा विषय हाताळण्याचा निश्चय आम्ही केला आहे, संकल्प आम्ही केलेला आहे. आपल्या सर्वांना पीक विमा हा विषय माहिती आहे. आपल्याकडचा जो पीक विमा आहे तो खरं तर उत्पादनावरती अवलंबून आहे पिकाच्या. त्याच्या पलीकडे सुद्धा एक महत्त्वाचा विषय असतो, तो म्हणजे पिकाच्या भावाचा. आपलं उत्पन्न जे आहे ते दोन्ही गोष्टीवरती अवलंबून असतं, एकीकडे उत्पादन आणि दुसरं उत्पादित केलेल्या मालाचा दर, त्याचा भाव. त्यामुळे जेव्हा आपण उत्पादनावरती म्हणजे यील्ड ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतात, आपल्या उत्पादनावरती आधारित पीक विमा आपल्याला आता उपलब्ध आहे. परंतु पिकाचे भाव उद्या जर कमी झाले, माझं उत्पादन चांगलं असलं परंतु पिकाचे भाव जर कमी झाले तर मला मिळणारं उत्पन्न कमी होतं, आर्थिक फटका बसतो, शेतकरी प्रचंड अडचणीत येतो. त्यामुळे पीक विमा जो आहे तो केवळ उत्पादनावरती आधारित न ठेवता पिकाचा भाव ठरवून पिकाच्या भावाच्या बाबतीत देखील संरक्षण मिळावं आणि पिकाचे भाव जर कमी झाले तर या परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला दिलासा मिळावा, नुकसान भरपाई ही पीक विमा कंपनीच्या माध्यमातून मिळावी, अशा प्रकारचा हा विषय आहे, ही संकल्पना आहे आणि जगात इतर ठिकाणी या बाबतीत चांगलं काम होतंय. त्याच अनुषंगाने आपल्या देशात देखील हा विषय घेण्याचा आम्ही ठरवलंय आणि देश स्तरावरती हा विषय जो आहे तो नक्की शेतकऱ्यांसाठी उपयुक्त राहणार आहे. आज किसान दिनी हा संकल्प जो आहे तो आम्ही केलाय, ही संकल्पना आम्ही मांडलेली आहे आणि एक जानेवारीला आम्ही ग्रामसभा घ्यायचं ठरवलंय. जमेल तेवढ्या ग्रामसभा एक तारखेला एक जानेवारीला होतील आणि मग टप्प्याटप्प्याने ते वाढेल. आपण राज्य सरकारकडे हा विषय जो आहे तो विस्तृत स्वरूपामध्ये मांडू, सादरीकरण करू आणि मग राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्रापर्यंत हा विषय नेण्याचा देखील आमचा प्रयत्न राहील. हा विषय शेतकऱ्यांच्या हिताचा आहे, व्यापक शेतकऱ्यांच्या हिताचा असल्यामुळे मला खात्री आहे की येणाऱ्या काळात या विषयामध्ये योग्य ते निर्णय होतील आणि शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल.
दादा.